धामणगाव पाट या गावी आले असता व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण मित्र, प्रचार आहे. प्रचाराच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचायचं आहे, सर्वांना नमस्कार करायचा आहे आणि हा नमस्कार करत असताना या ठिकाणी आपल्याला सर्वांना मतदान हे करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी विनंती करायची. आपण पाहत असाल की निवडणुकीच्या माध्यमातून प्रत्येक माणसांनी किंवा उभ्या राहिलेल्या जे काही उमेदवार आहेत त्यांनी प्रचाराचं माध्यम घेऊन सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावं, त्यांना आवाहन करावं. आणि आवाहन करत असताना या ठिकाणी आपण बघतो की या आव्हानामध्ये काय असावं, तर आव्हानामध्ये असावं विकासाचे कामं असावेत का विकासाच्या संदर्भातले रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण या संदर्भातले खऱ्या अर्थाने मुद्दे असावेत. महाराजांनी एक मुद्दा सांगितला तो देखील अतिशय महत्त्वाचा आहे. तर ज्यावेळेस समाज समाज म्हणतो त्या समाजामध्ये वावरतो तो समाज खऱ्या अर्थाने एकत्रित येत असताना ज्यावेळेस धर्माची पताका घेऊन या पूर्वीच्या कालखंडामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी ज्या साधू महंतांनी खऱ्या अर्थाने जो मार्ग दाखवलेला आहे तो मार्ग खऱ्या अर्थाने परमार्थाचा मार्ग. या परमार्थाच्या मार्गावरती चांगलं काय आणि वाईट काय हे घेण्याकरता सातत्याने आपण या पद्धतीचे सप्ताह असेल, विविध धार्मिक कार्यक्रम असतील, उपविधी असतील, या सर्व या ठिकाणी आपण वेगवेगळ्या मार्गाने कुठं ना कुठं आपण करत असतो. मग समाजामधली माध्यमं या ठिकाणी करत असताना मला या ठिकाणी एक पाहायला भेटतंय की आज प्रचार चालू आहे. या प्रचाराच्या माध्यमातून आपण पाहतोय की सोशल मीडियावरचा आता पूर्वी गावगाव जायच्या, सभा करायच्या आणि या सभा करत असताना माऊली की गावामध्ये गेलं तर मोठ्या मोठ्या सभा असायच्या, पण आज प्रचाराचं माध्यम बदललंय आणि प्रचाराचं माध्यम सोशल मीडिया झालं. प्रत्येकाच्या मोबाईलवरती या गोष्टी दिसायला लागल्या आणि मग या दिसायला लागत असताना या ठिकाणी बघतोय की कोण काय बोलतंय, कोण काय चालतंय आणि समोरचे उमेदवार जर पाहिले तर व्यक्तिशः या ठिकाणी कुठेतरी वेगळ्या हदगाईला आलेली आपल्याला पाहायला भेटते ही निवडणूक. एक कोणतरी काय गोवा प्रकरण काढतंय, दुसरं काहीतरी कन्याकुमारी का काश्मीर काहीतरी काढतंय. तर म्हणजे कालची तर एक क्लिप पाहिली तर खूपच अवाक झालो मी सुद्धा. काय एवढं म्हणजे आमदार एवढे काय अवाक झाले होते की धावून जाऊन लोकांच्या अंगावर धावून जाऊन मारायचा प्रयत्न करत. अरे चाललंय का या तालुक्यात? का खऱ्या अर्थाने विकासाच्या संदर्भातले प्रश्न यांच्याकडे नाही आहेत, विकासाचे मुद्दे यांच्याकडे नाही आहेत, त्याच्याकरता ही निवडणूक कुठेतरी वेगळ्या दिशेने खऱ्या अर्थाने जाऊन घेऊन जायची आणि वेगळ्या दिशेला नेऊन या निवडणुकीमध्ये फक्त व्यक्तिशः वादविवाद करायचे, भांडणं करायचे, व्यक्तिशः टीका टिप्पणी करायची आणि खऱ्या अर्थाने निवडणुकीचे हे वेगळे मुद्दे मांडायचे हे समोरच्यांकडून चालू. आज मी येथे येत असताना आपण पाहिलं का या गावामध्ये आल्यानंतर या गावकऱ्यांनी यापूर्वी देखील माझ्याकडे रस्ते मागितले, रस्ते देण्याचं काम झालं. मगाशी आमच्या मित्रांनी सांगितलं, महाराजांनी सांगितलं का या ठिकाणी सभामंडप नव्हता, सभामंडप त्या ठिकाणी दिला. सर्वात महत्त्वाचं काय असेल तर सर्वात महत्त्वाचं जे आपल्या आयुष्यामधलं पाण्याच्या स्वरूपामधले हे जे काही जलमंदिर आहे, हे जलमंदिर माध्यम याचं माध्यम आहे वंदनीय पिचड साहेब. मला आठवतंय, आज आजही आठवतंय का ज्यावेळेस आपलं हा केटीआर सुरू झाला, त्या केटीआर सुरू झाल्यानंतर गावकऱ्यांनी त्या ठिकाणी बंद पाडला का आम्हाला याची उंची वाढवून पाहिजे म्हणून खऱ्या अर्थाने याची प्लिंथ खऱ्या अर्थाने वरती आलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या संपूर्ण मुळा खोऱ्यामध्ये ज्यावेळेस आपण पाहतो पाणी साठवण क्षमतेच्या दृष्टिकोनातून सर्वात मोठा हा आपला केटीआर डॅम आहे. गावकऱ्यांनी म्हटले की साहेब आम्हाला पाण्याची वरती खालून प्लिंथ वरती पाहिजे. त्यावेळेस साहेब स्वतः आले, स्वतः थांबले, अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आले, अधिकाऱ्यांना सांगितलं, बरोबर ना बाबा? हा, मग त्यावेळेस हा केटीआरची प्लिंथ वाढली गेली. वरचं पाण्याचे किती काही ढाप्याची जी पद्धत होती, कारण की लोकांना वाटलं का ढापे टाकले तर खाली खालच्या खाली राहतील, मग वरती पाणी वाढलं गेलं पाहिजे या दृष्टिकोनातून प्लिंथ वरती आली, ढाब्यांचं वरती आले आपल्याला पाहायला मिळालं. एकंदरीत या मुळा विभागावरती पाणलोटाच्या माध्यमातून काम करत असताना आपण पाहिलं की या संपूर्ण मुळा बांधणीचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने हाती घेतला आणि हा हाती घेतल्यानंतर आपण पाहतो का आज जे पाणी आपल्या शेतीमध्ये आलं, आलेल्या पाण्यामुळे खऱ्या अर्थाने जे काही दोन पिकं निघाले, या दोन पिकामुळे खऱ्या अर्थाने आपण बघतो का कुठेतरी आर्थिक संपन्नता आपल्या कुटुंबामध्ये आलेली आपल्याला पाहायला. ज्यावेळेस आपण बघतो का शेतीतून उत्पादन झालेल्या या पैशामुळे कुठेतरी मुलाबाळांचं मुलीबाळांचं लग्न कार्य असेल, मुलाबाळांचं शिक्षणाचं कार्य असेल, हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी पार पडलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. घराची आर्थिक सुधारणा या ठिकाणी झालेली असेल, व्यापारामध्ये असेल, कुठेतरी आपण बघतो की या दृष्टिकोनातून हे सर्व आलेला पैसा आपल्याला या ठिकाणी संपन्नतेकडे घेऊन जाताना या ठिकाणी दिसतो. मी पाहतोय का एकीकडं हे सगळं कामकाज होत असताना त्याचबरोबर या ठिकाणी विजेची उपलब्धता, पाणी आडलं गेलं परंतु विजेची उपलब्धता झाली पाहिजे सरपंच साहेब, त्याच्याकरता या ठिकाणी आपण बघतो भोसदरी या ठिकाणी एकशे बत्तीस केव्हीचं तालुक्यात फक्त पूर्वीचं एकशे बत्तीस केव्हीचं एकमेव अकोल्याला सबस्टेशन होतं. नंतर या ठिकाणी आपण बघतो का दुसरा भोसदरीला सबस्टेशन निर्माण झालं. या भोसदरीच्या सबस्टेशनमुळं खऱ्या अर्थाने लाईटीचं का जे काही अडचण होती, लाईटीची अडचण दूर झाली. याच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये या ठिकाणी वाढीव डिब्या देण्याचं कामही माझ्या दोन हजार चौदा ते एकोणीसच्या कालखंडात झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. नाहीतर या ठिकाणी आपण म्हणतो की मागच्या पाच वर्षापूर्वी प्रचाराला निघाल्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये लोकच लोकांच्या वरती एवढं काही प्रभाव टाकला होता समोरच्या आमदारांनी, आता विद्यमान जे आमदार आहेत त्यांनी, का त्यांनी या ठिकाणी सांगायचे
भाऊंनी मंजूर केलं त्याला
त्यांनी या ठिकाणी सांगायचे पाच मागच्या चाळीस वर्षात काहीच झालं नाही, असे जे काही सांगायचे, ज्याच्या दारात पाणी आलं, ज्याला डिप्या दिल्या, ज्याच्या रस्ते दिलेत, तेच लोक म्हणायला लागले अरे खरंच काही नाही का काय, म्हणजे मनातच शंका यायला लागली, अशी परिस्थिती झाली. आज मी बघतोय आज मी बघतोय की या संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत असताना मागच्या पाच वर्षाच्या कालखंडात रस्त्याचे दुर्दैवाने काम नाही. हा जो काही समोरचा रस्ता जो दिलेला आहे तो माझ्या दोन हजार चौदा ते एकोणीसच्या कालखंडात झालेला आहे आणि आज तो रस्ता टिकून आहे महत्वाचं म्हणजे. नाही तर या ठिकाणी आपण बघतो का जे काही कामं कुठेतरी पॅच मारायचे कामं मी पाहतो या जामगाव फाट्यापासून तिथं पुढं का डांबर चाललंय, मागं उघडलंय, या पद्धती आहेत काहीतरी ठिकाणी. आणि हाही रस्ता दोन हजार चौदा ते एकोणीसच्या कालखंडात एक खड्डे पूर्ण, हा जसा आपला तेरा किलोमीटरचा रस्ता एक साथ टाकून दिला तसा हा सुद्धा जामगाव फाट्यापासून तर कोथरूडपर्यंतचा एक खड्डे पूर्ण रस्ता करून दिला जातो व्यवस्थित. मग एकंदरीत या रस्त्यांची कामं मी पाहतोय. आता कुठेतरी पाच वर्ष पूर्ण व्हायला आलेत म्हणून काहीतरी डागडुज्यांचं काम या ठिकाणी चालू आहे, मी पाहतोय या ठिकाणी पुढे गेल्यानंतर काही कामं काय चालू आहे. परंतु या ठिकाणी एक गोष्ट आहे का या मागच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये रस्त्यांची झालेली दुरावस्था, पर्यायी या ठिकाणी एस टी गाड्या बंद पडलेल्या आहेत, खरं आहे का कुठं आहे? कारण की मी पाहतोय पूर्वी ज्या गाड्या चालू होत्या त्या गाड्या या ठिकाणी बंद पडल्या, त्याच्यामुळं सामान्य माणसांची जी काही दळणवळणाची साधनं आहेत ती या ठिकाणी या ठिकाणी ठप्प झालेली आपल्याला पाहायला भेटलं. दुसरीकडे या पाच वर्षाच्या कालखंडात पाणी साठवण्याच्या संदर्भातला एकही निर्णय किंवा एकही बंधारा दुर्दैवाने आज झालेला नाही. या गावात झाला असेल तर मला माहित नाही, झालाय का? मी विचारतोय तुम्हाला, कारण एकच आहे, ज्या ज्या गावांमध्ये जाऊन चर्चा केल्यानंतर प्रत्येक जण ह्याच पद्धतीने उत्तर देतो का पाणी साठवण्याच्या संदर्भात एकही पाण्याचा उपलब्धी केली गेलेली नाही. परंतु सोशल मीडियावर काय येतंय, सोशल मीडियावर मी पाहतोय या तालुक्यात पंचवीसशे कोटी रुपयाचा निधी आला, त्याच्यामुळे रस्ते गुळगुळीत आणि चकचकीत झालेले आहेत. त्यानंतर एक या तालुक्यामधले एकोणतीस बंधारे या ठिकाणी झाले, त्याच्यामुळे या तालुक्यात संपूर्णकडे या तालुका सुजलाम सुफलाम झालेला पाहायला भेटतो असं किरण लहामटेंच्या प्रचाराच्या या व्हॉट्सअप पाहिला असेल सोशल मीडियावरती. अशी परिस्थिती आहे का आज या निमित्त? दुर्दैवाने या ठिकाणी जो प्रचार चाललेला आहे तो खोटा प्रचार, आणि या खोट्या प्रचाराच्या माध्यमातून कामं सांगायला नाहीत. तर असंच मी काल फिरत असताना शेनीत या गावी गेलो आणि शेनीत गावी गेल्यानंतर त्या ठिकाणी पाहिलं, गावकरीच मला सांगायला लागले एकोणीसच्या कालखंडामध्ये त्या पाडाण्याच्या सबस्टेशनच्या संदर्भात आम्ही पाठपुराठा केला, शेवटच्या क्षणाला आलं का त्याच्यावर निधी टाकायचा, त्यावेळेस या ठिकाणी आपण बघतो का आमची माझी आमदारकी त्यावेळेस थांबायला लागली.
मग मध्यंतरीच्या कालखंडामध्ये त्या पाडाणे सबस्टेशनवरती का नाही एक निधी पाडायचं काम झालं? मध्यंतरी मी पाहिलं कुठेतरी त्यांनी ते परत घोषणा केली आमदारांनी, मी पाडाण्याचं सबस्टेशन बांधतोय म्हणून. परंतु गेले पाच वर्ष पूर्ण झाले, या पाच वर्षाच्या कालखंडात त्या पाडाणे सबस्टेशनच्या संदर्भातलं साधं आपण म्हणतो ना का तार कुंपण मारायचं, त्या तार कुंपणाचे खड्डे देखील नाहीत काही, फक्त काहीतरी घोषणा या ठिकाणी जोरात आहे.
अहो, टावर घ्यायची शेणका काढायचं हा.
ही हीच हीच परिस्थिती या ठिकाणी चालू झालेली आपल्याला पाहायला भेटते.
भुटू भुटू.
आज मी आज मी या ठिकाणी बघत आहे का एकंदरीत प्रचाराच्या माध्यमातून जात असताना महाराजांनी सांगितलेली परिस्थिती अतिशय महत्वाची का ज्यावेळेस समाज या ठिकाणी पुढे जातो आणि समाजाला पुढे घेऊन जात असताना वेगवेगळ्या हिशोबाने आपण एक ज्या काही आज म्हणतोय का जे अध्यात्माचं आपल्याला जे काही ज्ञान आहे ते कशातून आहे का पूर्व पारंपरिक ज्या जुन्या पिढीने खऱ्या अर्थाने अनेक विद्वान महाराज मंडळी या ठिकाणी होऊन गेले का त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सप्त्याला आलो, सप्त्याच्या माध्यमातून या ठिकाणी सप्ताह होतो, सप्त्याच्या माध्यमातून ज्या काही महाराज मंडळी सांगतात अध्यात्माचे सांगतात ते अध्यात्म ज्यावेळेस आपण शिकतो म्हणूनच खऱ्या अर्थाने आपल्याकडं ही परंपरा या ठिकाणी लागून आहे का आपल्याकडं वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थाने टिकून आहे.
हा.
त्याचं कारण खऱ्या अर्थाने आपण पाहत असतो का जुन्या जाणत्या खऱ्या अर्थाने या महाराजांनी वारकरी मंडळींनी देवांनी जे काही केलेलं काम आहे ते केलेलं काम ज्यावेळेस सम समाज या ठिकाणी पुढे जायचा असेल तर अध्यात्माचा मार्ग घेऊन खऱ्या अर्थाने पुढे गेलं पाहिजे, ही खऱ्या अर्थाने महत्वाचं काम आहे. मागच्या या पाच वर्षाच्या कालखंडात मी बघतोय का वरच्या आदिवासी पट्ट्यात गेल्यानंतर त्या ठिकाणी बघतोय बरेचसे टी शर्ट दाखवलेला तुम्ही पाहिलं का ज्यावेळेस आमचा जागतिक आदिवासी दिन होता नऊ तारखेचा, त्या नऊ तारखेच्या दिवशी तुम्ही पाहिलं का रावण लिहिलेले टी शर्ट घातलेलं पाहिलं का नाही त्या ठिकाणी रावण रावण चांगला का वाईट हे अध्यात्म शिकवत. रावण हा या ठिकाणी रावणाचे दहा गुण चांगले जरी असले दुसऱ्याची पत्नी उचलून घेऊन जाणे हा सर्वात मोठा पाप त्या ठिकाणी घडलेला होता. पराया म्हणजे दुसऱ्या घरामध्ये पाहण्याचा दृष्टिकोन आपण या ठिकाणी आई बहीण या पद्धतीचा आपण या ठिकाणी उल्लेख करतो, परंतु ज्यावेळेस ज्याची नियत फिरते त्या ठिकाणी परत अध्यात्म म्हणतात त्या ज्याची ज्यावेळेस नियत फिरते तो माणूस शून्यावरती येऊन थांबतो. आणि मग ज्यावेळेस आपण बघतो का ज्या रावणाची नियत फिरली गेली आणि फिरल्यानंतर त्याचं जे काही परमार्थ असेल ते शून्यावरती या ठिकाणी येऊन थांबलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग ज्यावेळेस आपण बघतो का हे सर्व होत असताना ज्या रावणाच्या संदर्भातले आमच्याकडे पाहतोय आदिवासी पट्ट्यांमध्ये महाराजांनी सांगितलं तसं रावणाची पूजा सुरू झाली, सप्ते बंद पडायला झाले, गणपती उत्सव बंद झाला, दसऱ्याला रावण जाळायचं, दसऱ्याला रावण का जातो, दसऱ्याला रावण जाळायचं एवढी पद्धत आहे का जे काही आपण ज्या मनामध्ये जी प्रवृत्ती अपप्रवृत्ती आहे, या अपप्रवृत्तीचा त्या ठिकाणी नाश करतो. नाश ह्याच्याकरता करतो का जे काही चुका असतील का काय झालेल्या असतील याचा नाश झाला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने परमार्थाचा या ठिकाणी उदय झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने हे काम करतो. सत्याचा विजय आणि असत्याचा पराभव या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने हे सर्व विधी हे काय आज चाललेत किंवा आज सुरू झालेत अशातली पद्धत नाही. हे आपल्याला पारंपरिक पद्धतीने आपल्या आई वडील असतील त्यांच्या आई वडील असतील, हजारो लाखो करोडो वर्षाची परंपरा आहे. या परंपरेच्या अनुषंगाने हे सर्व चालत आलेलं आहे. आजही तुम्ही पहा का जे जुने मंदिर आहेत, रतनवाडीला गेलो, अमृतेश्वराला गेलो, इथे आपण कुतळेश्वराला गेलो, जाताना पहिले आजही आपण कुठल्याही मंदिरामध्ये गेलो तर चौकटीच्या वरच्या बाजूला काय आहे, पहिले गणपती आहे. रतनवाडीला डाव्या बाजूला पाहिलं तर काय आहे, गणपती आहे. अमृतेश्वराला वरती गेलो तर त्या ठिकाणी काय आहे, गणपती मंदिर आहे. गणपतीचं पहिले म्हणजे प्रथम गणपतीचं पूजन करून खऱ्या अर्थाने आपण महादेवाचं पूजन करायला आतमध्ये जात असतो. मग एवढं सगळं असताना देखील कुठेतरी या ठिकाणी समाजामध्ये, जातीमध्ये, समाजामध्ये भेदभाव करायचे आणि हे भेदभाव करत असताना फक्त फक्त आणि फक्त समाज या ठिकाणी तोडायचा, केवळ कशा करता तर मतांकरता.
यांचे उमेदवार गणपती तारुप्याला म्हणा.
म्हणजे ह्या ज्या काही पद्धती चालू आहेत ते कुठेतरी खऱ्या अर्थाने आपल्याला या निमित्ताने समाजाला ज्या दुरा दूर नेण्याच्या दृष्टिकोनातून काम चाललेलं आहे ते थांबवायचं आहे. हे सगळं काम करत असताना उद्याच्या या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना या ठिकाणी काही गोष्टी विचारू देखील इच्छितो का आजपर्यंतच्या या चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये
हे तुमचे संस्कार आहे ना, ते तुमच्याच यशदादामध्ये उपसून आले. जेव्हा ते समोरून आला, जेव्हा यशदादा पाया पडले ना, तिथेच विजय झाला.
गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये वंदनीय पिचड साहेबांनी ज्या निवडणुका लढवल्यात त्या निवडणूक लढवत असताना कधी या गावाने किंवा कोणी या तालुक्यातील किंवा कुठल्याही मतदारसंघामधील संपूर्ण मतदारसंघामध्ये कोणी सांगावं का पिचड साहेबांनी निवडणुका आल्यानंतर दारूचे बॉक्स पुरवले म्हणून हे सांगावं. ज्यावेळेस मी बघतोय की आजची जी काही परंपरा किंवा जी काही नवीन पद्धती या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत का एकीकडे या ठिकाणी पिचड साहेबांनी मला सांगितलं दूध संघ काढ, दूध संघाच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांचं कल्याण कर. मी पाहतोय पाटलांनी सांगितलं तशी गोष्ट आहे का दूध संघाचा या ठिकाणी चेअरमन पद घेतल्यानंतर दहा वर्ष पूर्ण झाले. दहा वर्षाच्या कालखंडामध्ये पाच वर्ष आम्हाला अडचणी होत्या, अडचणीतून तोटा काढत असताना या तूट भरकवायला गेली. परंतु मागच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आपण पाहिलं असेल का इथून मागच्या दूध संघाच्या वार्षिक मीटिंगमध्ये वादविवाद व्हायचे, भांडण व्हायचे आणि पैशावरून व्हायचे. एक पैसा वाढला पाहिजे, दहा पैसे वाढले पाहिजे, याच्यावरून वादविवाद व्हायचे. परंतु मागच्या पाच वर्षापासून या ठिकाणी दूध संघाच्या वार्षिक मीटिंगमध्ये वाद होत नाहीत किंवा कोणीही मला या ठिकाणी विचारत नाही की इथून मागं या ठिकाणी विचारायचे, काय विचारायचे, का इथून मागं विचारायचे. वार्षिक मीटिंग आपण सर्वांनी पाहिले का बाजूचा दूध संघ म्हणजे सहकारी दूध संघ जो आहे शेजारचा संगमनेरचा, तो जेवढा रिपीट देईल तेवढे आपल्याला दिलाच पाहिजे, ही मागच्या पाच वर्षापूर्वी चर्चा असायची. मागच्या पाच वर्षापासून या ठिकाणी चर्चा होत नाहीत. आमचे जुने ऑडिटर साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, होती का चर्चा? नाही होत. का नाही होत? मागच्या पाच वर्षापूर्वी त्यांनी आज ऐंशी पैसे दिले, आपण एक रुपया दिला. त्यांनी एक रुपया दिला, आपण एक रुपये वीस पैसे रिपीट दिला. त्यांनी एक रुपये वीस पैसे रिपीट दिला, आपण दीड रुपये रिपीट दिला. त्यांनी ज्यावेळेस दीड रुपये रिपीट दिला त्यावेळेस आपण दोन रुपये रिपीट दिला. आणि हे खऱ्या अर्थाने का तर दूध उत्पादकांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून बाजारभाव या ठिकाणी दृष्टिकोन होतो. आणि हे सगळे काम करत असताना निश्चितपणाने या ठिकाणी आपण पाहिलं असेल का या सर्व विकासाची गाथा घेऊन आम्ही मत मागायला तुमच्या समोर आलेलो. आणि हे मत मागत असताना निश्चितपणाने आपण सर्वांनी या ठिकाणी एवढीच विनंती इच्छा करू ही करू इच्छितो का पाटील म्हणले तशी खरी गोष्ट आहे का निवडणूक लढवत असताना, निवडणुकीला सामोरे जात असताना कदाचित साहेब बाईसाहेब दोघेही आजारी आहेत आणि हे आजारी असल्यामुळं कदाचित माझ्या मनात या ठिकाणी शंका आली, कुठल्याही मुलाचं कर्तव्य प्रथम कर्तव्य हे का आपल्या आईवडिलांची सेवा आजारीपणामध्ये त्या ठिकाणी करावी, हे कुठल्याही आई मुलाचं कर्तव्य आहे. मी ते कर्तव्य आठवून या ठिकाणी ठरवलं होतं का कदाचित आपल्याला ही निवडणूक लढवता येणार नाही, परंतु पाटील आणि त्यांच्याबरोबर सर्व कार्यकर्ते मंडळी फॉर्म भरायच्या एक दिवस अगोदर त्या ठिकाणी माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं, तीनच गोष्टी विचारल्या, तीन प्रश्न विचारले. तीन प्रश्नामध्ये पहिला प्रश्न होता का तुम्हाला ही निवडणूक लढवायला लागेल कार्यकर्ते मंडळीच्या साठी, या तालुक्यातील नागरिकांसाठी ही निवडणूक लढवायला लागेल. मी म्हटलं मी साहेब म्हटलं पाटील इथून निघणार कसं, दोघंही आजारी आहेत त्याच्यामुळे बाहेर पाय पाय पडू शकत. पण त्यांनी सांगितलं का ही कार्यकर्ते मंडळी आम्ही तुमच्याकडे येत असताना ही काय अचानक आलो किंवा अचानक आलो अशातली गोष्ट नाही. हा कार्यकर्ता घडायला प्रत्येक गावागावातला कार्यकर्ता घडायला तो रात्रीतून कार्यकर्ता होत नसतो, एका रात्रीत कार्यकर्ता घडत नसतो. गेल्या चाळीस वर्षाची तपश्चर्या या ठिकाणी वंदनीय पिचड साहेबांची राहिलेली आहे का ज्यावेळेस कार्यकर्ता निर्माण होत असताना त्या कार्यकर्त्याला देखील गावासाठी वाहून घ्यायला लागतं. त्या गावासाठी वाहून घेत असताना त्या गावातील कामं घेऊन आल्यानंतर त्या कामांच्या माध्यमातून तो कार्यकर्ता मोठा होत असतो. आणि मग आज या ठिकाणी आम्ही बघतो का ज्या कार्यकर्ते या ठिकाणी साहेबांमुळे मोठी झालेली आहेत त्यांना तुम्ही वाऱ्यावर सोडणार आहात का?
जर या ठिकाणी पिचड साहेब बरे झाले आणि बरे झाल्यानंतर या ठिकाणी आजारपणातून बाहेर आल्यानंतर त्यांना कळालं का तुम्ही या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर चढलं तर पिचड साहेबांना हे बरं वाटेल का? आणि तिसरा प्रश्न त्यांनी विचारला, साहेब बरे असते तर तुम्ही निवडणूक अर्ज भरला असता का नाही? म्हटलं भरला असता. मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता करा सह्या, आणि त्यानुसार सह्या केल्या आणि या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जाताना आपण पाहतो. आज मी यावेळेस फिरतोय आणि या भागामध्ये गावामध्ये जात असताना सर्व कार्यकर्ते मंडळी भेटतात. अनेक कार्यकर्ते खऱ्या अर्थाने या गावातीलही अनेक कार्यकर्ते साहेबांच्या कालखंडात मोठं करायचं खऱ्या अर्थाने काम झालेलं आहे. आणि हे काम होत असताना त्या कार्यकर्त्यांनी देखील खऱ्या अर्थाने अनेक जुने जाणते कार्यकर्ते या गावात होऊन गेले का त्यांनी खऱ्या अर्थाने पिचड साहेबांच्या मागं खंबीरपणे साथ उभी केली. कदाचित काही कार्यकर्त्यांना काही देताही आलं नसेल साहेबांना, परंतु केवळ या गावाच्या विकासाचे प्रश्न घेऊन, या गावाच्या विकासाचे प्रश्न सोडून, या गावातील अडीअडचणीचे प्रश्न असतील, कारण की या गावात आल्यानंतर शाळेचं असेल, शाळेची मान्यता दिली असेल, शिक्षणाचं काम झालं असेल, दूध डेऱ्यांच्या ज्यावेळेस पूर्वी काही परवानगी आणायला या ठिकाणी नगर आणि नाशिकपर्यंत जायला लागायचं, त्यावेळेस जुन्या मंजुरी आणत असताना मंत्रालयातून काही परवानग्या काढायला लागायच्या. या सर्व दूध डेऱ्यांच्या परवानग्या दिल्या असतील, दुधाच्या माध्यमातून जे काही सुजलाम सुफलाम आपण पाहतोय, पाण्याच्या माध्यमातून एक सुजलाम सुफलाम आपल्याकडे झालेला आपल्याला पाहायला भेटतो. मग हे सर्व विकासाच्या दृष्टिकोनातून जी कार्यकर्ते मंडळी झटली, ज्यांनी काम केलं, या गावामध्ये एक नाही तर दोन दोन तीन तीन पाझर आपले किटीवर खऱ्या अर्थाने निर्माण झाले, पाण्याचे नवीन साधनं निर्माण झाले, लाईटचा कार्यक्रम पुढे गेला. आणि मग हे सर्व जात असताना ज्या कार्यकर्ते मंडळींनी खऱ्या अर्थाने साथ दिली, म्हणूनच खऱ्या अर्थाने या पंचेचाळीस वर्ष साहेबांना या ठिकाणी या तालुक्यातील या गावातील लोकांनी साहेबांना आमदार करत राहिले का विकासाचे कामं पुढे नेण्याकरता खऱ्या अर्थाने झटलेले आपल्याला पाहायला भेटते. आज मी तुला या ठिकाणी बघतोय, माझा अपक्ष म्हणून या ठिकाणी उभा आहे ना तर मला या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली ना तर इतर कोणी दिलेली. हा माझा अर्ज भरत असताना पाटलांनी सांगितलं तसं हा जनतेने माझा माझा पक्ष आहे तो ही समोर बसलेली या तालुक्यातील जी सर्वसामान्य गोरगरीब जनता आहे, ज्यांनी माझा खऱ्या अर्थाने या ठिकाणी अर्ज भरला. अर्ज भरायच्या दिवशी देखील मी त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो, तरी परंतु या तालुक्यातील हजारो लोकांनी येऊन तो माझा अर्ज भरला. उद्याच्या या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस माझं जे काही आपण सर्वजण मतदान करणार आहोत, निवडून आल्यानंतर माझे जे काही धोरण ठरवायचं आहे तर या सं-, जनताच खऱ्या अर्थाने ही धोरण ठरवेल का कुठं जायचं काय जायचं हे खऱ्या अर्थाने जनता ठरवेल.
आज मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो का या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती विकासाच्या दृष्टिकोनातून मगाशी पाटलांनी सांगितलं का या पद्धतीने ज्यावेळेस आपण बघतो का बंधाऱ्यांची निर्मिती झाली, पूर्वीच्या काळी आपण बघतो का नदीच्या आजूबाजूचा क्षेत्र या ठिकाणी पाण्याच्या अंतर्गत या ठिकाणी समावेश केला, परंतु आज आपण बघतो का दोन दोन चार चार पाच पाच किलोमीटर पर्यंत डोंगराच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत पायथ्यापर्यंत आपण लिफ्ट इरिगेशन घेऊन गेला. त्या ठिकाणी डोंगराच्या कडेपर्यंत या ठिकाणी सपाटीकरणाकरता पाटील म्हटले तसे जेसीबीची आज शंभर जेसीबी या ठिकाणी आहेत. ही जेसीबी वाढले कशामुळं का उर्वरित रान जे आहे ते उर्वरित रान ओलिता खाली आणायचं असेल तर त्याची लेवल केली आणि लेवल करून पाणी नेण्याचं खऱ्या अर्थाने आपल्या माध्यमातून काम झालं आणि हे पाणी उपलब्ध करून दिल्यामुळेच खऱ्या अर्थाने हे यथायोग्य शक्य होऊ शकलं. या सर्व विकास कामं घेऊन मी आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी आले. भविष्यकाळात या ठिकाणी बॅरेजेसची निर्मिती झाली पाहिजे, पाणी वाढ झालं पाहिजे, ह्याही सर्वात महत्त्वाचा आपल्या सर्वांसमोरचा प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न घेऊन मी आपल्या सर्वांसमोर येत आहे. उद्याच्या या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून मी रिक्षा चिन्ह घेऊन या ठिकाणी उभा आहे. उद्याच्या वीस तारखेला आपण सर्वांनी ज्या पद्धतीनं या गावात या भागात काम झालेलं आहे त्या कामाला प्राधान्य देऊन उद्याच्या या माझ्या रिक्षा चिन्हावरती क्रमांक सहाला रिक्षा चिन्ह आहे, या रिक्षा चिन्हाच्या समोरील बटन दाबून मला निवडून द्या, एवढंच कळकळीचं आवाहन आपल्याला सर्वांना करतो. या ठिकाणी.
तुम्ही दूध डेऱ्या काढल्या, दूध संघ, त्यांनी दारूचे तीन दुकानं काढले.
धन्यवाद भाऊ.
लोक.
अ,